नमस्कार फ्रेंड्स, आपण आलो आहोत दादर मार्केटमध्ये आणि आज आपण पाहणार आहोत घागरा चोली. तर इथे खूप रिझनेबल दरात घागरा चोली मिळतात. आता लग्न सराई चालू आहे, तर तुम्ही हे मस्तपैकी शिवून घेतला तर खूप छान दिसाल. तर हे बघा, हे इथे शॉप आहे आणि हे आहे नक्षत्र शॉपिंग सेंटरच्या अगदी अपोजिट साईडला, याच्या अपोजिट साईडला हे आहे. तर यांच्याकडे बघा खूप छान छान घागरा चोली मिळतात. इसका क्या प्राइस है?
ये बताने का 3500 रेट है, पण 1500 रुपये में, 1500 से आगे है हमारे पास.
1500च्या पुढे इथे मस्त रिझनेबलमध्ये घागरा चोली भेटेल तुम्हाला. भरपूर व्हरायटी आहेत बघा.
भरपूर
हे बघा,
बघा, दाखवा, वेगळे वेगळे पॅटर्न दाखवा.
हे बघा, बघू शकता खूप सुंदर डिझाईन आहे, एकदम भरीव डिझाईन आहे बघा. आणि त्याचा दुपट्टा
3 मीटर का दुपट्टा आएगा आपका.
3 मीटरचा पूर्ण दुपट्टा आहे मोठा बघा. छान वर्क केला आहे त्याच्यावर पण.
ब्लाउज येणार.
हा ब्लाऊज, हा बघा ब्लाऊज मस्त. आणि इथे पण डिझाईन आहे,
मागे पुढे दोन्ही
मागे पुढे दोन्ही पण डिझाईन आहेत.
हे अस्तीनला येणार.
हे बघा, आस्तीनला पण मस्त डिझाईन येणार. हे बघा, हेच जर तुम्ही मोठमोठ्या मॉलमध्ये मोठ्या शॉपमध्ये घ्यायला गेलात तर तुम्हाला 10,000 12,000च्या खाली येणार नाही. आणि इथे बघा एवढ्या स्वस्तात तुम्हाला मिळत आहे.
2500,
हे किती?
2500.
2,500ला बघा किती सुंदर आहे, पूर्ण भरलेली डिझाईन आहे.
दुपट्टा येणार.
दुपट्टा बघा, दुपट्टा सुद्धा भरलेला आहे बघा,
कमी करून देईल ना? कमी करशील ना?
छान.
काय फिक्स रेट आहे? ऐसा बताने का 4500 रेट है, पण 2500 में है.
हे बघा
हे ब्लाउज.
ब्लाऊज बघा किती सुंदर आहे, पूर्ण पुढे पाठी दोन्हीकडे भरलेला आहे. आणि आस्तीन पण बघा, हा बघा ब्लू कलरमध्ये खूप सुंदर डिझाईन बघू शकता तुम्ही, पूर्ण भरलेला आहे. दुपट्टा बघा त्याचा, दुपट्ट्यामध्ये पण शाईन आहे आणि बॉर्डर बघा भरलेली डिझाईनमध्ये. हा बघा ब्लाऊज, हे पण दोन्ही साईडने भरलेला आहे. हा बघा, हा कलर पण किती सुंदर आहे आणि याच्यावर पण डिझाईन बघा पूर्ण भरलेली आहे.
खाली खाली एक पसंत खाली करेंगे.
ह्याचा दुपट्टा बघा आणि हा ब्लाऊज. हा बघा, हे अजून छान दिसत आहे बघा. वर्क बघा किती सुंदर केला आहे, छान डिझाईन. ह्याचा दुपट्टा बघा. तर लग्न समारंभामध्ये घालण्यासाठी खूप छान असं डिझाईन आहे, छान लेहंगा आहे बघा, घागरा. ह्याचा ब्लाऊज बघा किती सुंदर आहे. हा हा ठीक आहे. हा बघा येल्लो कलर,
हल्दीसाठी.
हळदीसाठी खूपच सुंदर आहे बघा. हा पण भरलेला आहे मस्त डिझाईन मध्ये. हे बघा याचा ब्लाऊज पीस, हा दुपट्टा. हा बघा, हा बनारसी आहे.
सिंपल और सोबर.
अगदी सिंपल आहे पण किती सुंदर दिसतो आहे बघा. खूप सुंदर आहे हा पण, मस्त गोल्डन.
पटोलामध्ये.
आणि याचा दुपट्टा बघा किती छान आहे.
अलग अलग प्राइस है, 3.5.
हे बघा, याचा दुपट्टा बघा किती सुंदर आहे.
कम वाला कितना वाला मोठा?
वाव, ह्याचं ब्लाऊज बघा किती छान आहे, ब्लाऊजची डिझाईन. त्यानंतर ही हाताकडे बघा डिझाईन, एवढं सुंदर वाटणार ना हे जर तुम्ही घातलात तर. सिंपल आहे पण खूप सुंदर वाटत आहे हे. आणि हेच जर तुम्ही मॉलमध्ये किंवा दुकानात घ्यायला गेला तर त्याची रेंज भरपूर असते. इथे तुम्हाला एवढ्या स्वस्तात मिळत आहे. हे कितीला आहे?
दोन परत.
2000, 2000ला. हा बघा, हा पण किती सुंदर वाटतो आहे बघा. डिझाईन खूप सुंदर आहे याची पण. अगदी शालू घातल्यासारखं वाटेल जर तुम्ही घातलात तर, बनारसी शालू. हे बघा, खूप सुंदर लुक येणार तुम्हाला. हा ब्लाऊज तर एकदम सुंदर आहे. हे बघा, डिझाईन पूर्ण भरलेला आहे.
इकडे नाही भेटणार, फुलेसर मार्केट.
हा बघा, हा पण बघा किती सुंदर आहे आणि बॉर्डर बघा किती छान भरला आहे, मल्टी कलर मध्ये आहे हा बघा.
मल्टी कलर मध्ये. तो कमी करत नाही ना हो, तो कमी नाही करत आहे, 300च बोलतो. दुपट्टा आहे ना,
हा बघा, हा त्याचा दुपट्टा आणि दुपट्ट्याची बॉर्डर पण भरलेली आहे.
ब्लाऊज.
त्यानंतर हा ब्लाऊज पीस. तर बघू शकता अजूनही भरपूर व्हरायटी आहे. तुम्ही इथे आल्यावर तुम्हाला नक्कीच इथे भरपूर व्हरायटी बघायला मिळतील. हा बघा, ह्याची डिझाईन बघा, खालच्या साईडला बॉर्डरला डिझाईन बघा किती छान आहे. अगदी रिझनेबल दरात मिळेल.
कमीत कमी 2 पर्यंत.
2 पर्यंत, कमीत कमी तुम्हाला 2 पर्यंत जाईल. हा खूप छान वाटतोय आपण. हा बघा याचा दुपट्टा, दुपट्ट्यावर पण मस्त डिझाईन आहे, बॉर्डरला डिझाईन आहे. त्यानंतर हे ब्लाऊज पीस बघा, तर खरंच हे सर्व तुम्ही जर घातलात लग्न तर खूप सुंदर दिसाल. तर नक्की इथे या. ही बघा, ही ताई आहे, ही इथे, तर हिचा शॉप आहे, इथेच असते. तर नक्की तुम्ही इथे या आणि सुंदर सुंदर घागरा चोली घ्या.
स्वस्त स्वस्त मध्ये पण.
अगदी स्वस्तामध्ये आहे, स्वस्तामध्ये मस्त.
दुल्हनसाठी पाहिजे तर दुल्हनसाठी पण आहे आमच्याकडे.
दुल्हनसाठी पण आहे इथे.
दुल्हनचे बघा 2000 से स्टार्ट. हो बघा दुल्हनचे.
हे बघा, दुल्हनचे आहे, 2000 पासून स्टार्ट आहे. तर खूप सुंदर आहे हे पण.
हेवी मध्ये पण.
हे बघा, डिझाईन किती सुंदर आहे. हा दुल्हन लेहंगा बघा केवढा भरलेला आहे आणि खूप खूप मस्त काम केलं आहे, वर्क केलं आहे त्याच्यावर, बघू शकता तुम्ही. हा कितीपर्यंत जाईल?
हे बघा, असं बोलले का 5500 रेट आहे, पण हे आपको 3.5 पर्यंत मिळणार.
5.5 रेट आहे बोलण्यासाठी, पण 3.5 पर्यंत जाईल हा. आणि हा जर तुम्ही बाहेर घ्यायला गेला तर तुम्ही 10,000च्या खाली येणार नाही, बघू शकता तुम्ही. आणि याचा ब्लाऊज बघा, पूर्ण भरलेला आहे बघा, वर्क केला आहे पूर्ण याच्यावर पण. तर खरंच खूप सुंदर सुंदर इथे घागरा चोली आहेत, तुम्ही नक्की इथे या.
हे बघा, हे दुपट्टा असणार.
आणि दुपट्टा बघा,
और एक डिझाईन.
हे बघा अजून एक डिझाईन आहे, ही पण खूप सुंदर आहे, पूर्ण छान असं वर्क केलेला आणि मस्त. हे बघा पूर्ण भरलेला आहे. खरंच ह्याच्यावर अगदी नवरी सुंदर दिसेल, दुल्हन.
कौन 3500. ब्लाउज.
हे बघा याचा ब्लाऊज खूप सुंदर आहे. तर फ्रेंड्स नक्की तुम्ही इथे एकदा या आणि आल्यावरच तुम्हाला कळेल की किती छान छान असे डिझाईन आहे तिथे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.